नमस्कार, Kumar Surve आमचे खास मित्र, आमचे जुनेच पेशंट आहेत आणि त्यांचा व्हिडिओ बनवण्यात मला अजून आनंद वाटतोय.
नमस्कार.
या साहेबांचं 4 वर्षापूर्वी आपण कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन केलं, बरोबर?
हो.
तुम्ही अगोदर परिचय सांगा तुमचा सर.
माझं नाव कुमार रावसाहेब सुर्वे, राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली. इथून गाव माझं 350 किलोमीटर आहे विनायक हॉस्पिटलपासून.
4 वर्षापूर्वी काय त्रास होता?
मला मणक्याचा प्रॉब्लेम होता, कमरेचा. तिथं आल्यानंतर साहेबांनी ऑपरेशन केलं आणि मी 15 मिनिटानंतर परत ऑपरेशन थिएटरमधून 15 मिनिटानंतर मी चालत आलेलो आहे.
हां,
त्यानंतर आता 4 वर्षात कसलाही मणक्याचा ऑपरेशनचा प्रॉब्लेम नाही. मी मोटरसायकल स्वतः चालवतो, बुलेट चालवतो, फोर व्हीलर गाडी चालवतो. शेतात वगैरे मी स्वतः काम करतो इकडे तिकडे आणि बाकीचे उद्योग वगैरे बघत असतो कायमस्वरूपी. काय बोला काय?
4 वर्षापूर्वी ऑपरेशन केलं होतं तेव्हा तुमच्या पत्नी रुपाताई होत्या, बरोबर? बरोबर आहे.
हो हो,
आता त्या नाही आहेत दुर्दैवाने, परंतु तुम्हाला परत मानेचा त्रास झाला आणि तुम्हाला परत आमची विनायकची आठवण झाली, बरोबर आहे.
बरोबर आहे.
पण मधल्या काळामध्ये, या 4 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या प्रियजनांना, बऱ्याच लोकांना विनायकची ट्रीटमेंट घ्यायला पाठवलं होतं, बरोबर आहे.
हो, 100%.
आतापर्यंत किती लोकांना पाठवलं?
एक 10 लोकांना पाठवले मी जतपासून.
सगळे बरे झाले. ते काय काय काम करतात?
हो, सगळेच बरे झाले आहेत. आता जे काय कामगार लोक आहेत ते इकडे तिकडे फिरून काम करणार आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टरदार आहेत ते पण फिरून काम करणार आहेत. असं म्हणजे खेडेगावातले लोक आहेत सगळे, जे जे राबून खाणारे लोक आहेत, त्याला तिथं येऊन ऑपरेशन करून तर आता व्यवस्थित काम चालू आहे त्यांचं.
ते सगळे काम करतात, सगळे ओके आहेत.
हो, सगळे काम करत आहेत, सगळे ओकेमध्ये आहेत.
आता मानेचं ऑपरेशन झालं, काय त्रास होता त्या ह्या ऑपरेशनच्या अगोदर?
हां, हे हात दोन्ही असं वर येत नव्हते.
बरोबर.
दोन्ही हात म्हणजे असं पाया पडण्या देखील असं हे होत नव्हतं. आता पाया पडायला वगैरे व्यवस्थित येते परत.
यांनी MRI केला आणि मला फोन करून सांगितलं की राजू भाऊ, माझ्या हाताची ताकद गेलेली आहे, मला हात वर जात नाही, मला अर्जंट ऑपरेशन करणं गरजेचं आहे. त्वरित बोलून घेतलं, सरांनी MRI fresh केले, सांगितलं की ऑपरेशन अर्जंट करावं लागेल. त्यांनी लगेच तयारी केली आणि लगेच ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर हात वरती जायला लागले,
हो, एवढे एवढे जातात, पूर्ण चालले. पहिला जात नव्हता, हात इथंच थांबत होता.
नमस्कारच करता येत नव्हता, कुणी प्रिय माणूस आला तरी नमस्कार घालू शकत नाही, बरोबर आहे.
नमस्कार म्हणजे असं हेच करता येत नव्हतं मग. नमस्कार नाही, काय नाही.
वेदना वगैरे सगळ्या गायब झाल्या.
जब झाले.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं?
5-10 मिनिट, 15 मिनिटानंतर चालू होते काम.
आपण तासाभरात चालवतो, पण यांना 15 मिनिटात चालवलं. आणि लक्षात घ्या, एक तासाच्या आत चालवणारं विनायक हॉस्पिटल सोडून महाराष्ट्रात, भारतात, जगात तुम्हाला कुठलं हॉस्पिटल सापडणार नाही. कित्येक लोक 8-8 दिवस झोपून जातात ऑपरेशन नंतर, हलू नका, अशी पथ्य पाळा, तशी पथ्य पाळा, परंतु आपल्याकडं कुठल्याही पेशंटला आपण बसून ठेवत नाही, झोपून ठेवत नाही. तुम्ही जिना चढ उतर केली, चालले भरपूर, आनंद झाला.
हो. होय.
बऱ्याच लोकांना माहीत नसतं की ऑपरेशन कुठं केलं पाहिजे, मणक्याची रचना माहीत नसती. हे बघा, आता तुम्हाला मणक्याबद्दल सांगतो. मणका 4 विभागात विभागला जातो. मानेचे 7 मणके, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि खाली माकड. मणक्याचा त्रास शक्यतो कोणाला होतो? कष्टकरी समाजाला, ज्यांना जड कामं करायची आहेत, उचल चाचल करायची, प्रवास करायचा आहे, ह्या लोकांना मणक्याचा त्रास होतो. पण लोकांना हे माहीत नसतं, आता 2024 साल संपत आलं, ऑपरेशन कुठं करावं? ऑपरेशन अशा ठिकाणी करा ज्या ठिकाणी डॉक्टरांची डिग्री MBBS, MS, MCH आहे. फक्त डिग्री असून उपयोग नाही, डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे. डॉक्टर पेशंटवर उपचार कसे करतात हे पण महत्त्वाचं असतं, तरच त्या डॉक्टरांच्याकडे उपचार केले पाहिजे. जो माणूस तुम्हाला खात्रीशीर ऑपरेशनची गॅरंटी देतो, एक तासाभरात चालवतो, वेदनामुक्त, अशा ठिकाणी डोळे दाखवून ऑपरेशन करा. ऑपरेशन कधी केलं पाहिजे? हातापायची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर. कित्येक लोकांना डायपर लावून आणलेलं असतं, व्हीलचेअरवर आणलेलं असतं, असं पर स्ट्रेचरवरती आणलेलं असतं. एवढी बेकार कंडिशन होईपर्यंत वाट नाही पाहिजे. वेळेत उपचार करायचे आणि बरं व्हायचं. विनायक हॉस्पिटल हे आपलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात. एखाद्या वेळेस माणूस चुकू शकेल, पण माणसानेच बनवलेला रोबोट हा अचूक निदान करतो आणि अचूक उपचार करतो. पेशंट 100% वेदनामुक्त होतो. दुसरी गोष्ट, आपल्याकडे 2 कॅटेगरीचे पेशंट असतात, एक बिगर ऑपरेशनचा, एक ऑपरेशनचा. ज्यांना कुठेही गादी सरकलेली नाही, मणक्यामध्ये काही इजा नाही, पण वेदना होतात, त्रास होतोय, पाठ दुखती, मान दुखती, पाय दुखतात, तर त्याला आपण रोबोटद्वारे शस्त्रक्रिया न करता बरं करतो किंवा मॅक्स थेरपी देतो किंवा कंबाईन थेरपी देऊन त्या पेशंटला आपण वेदनामुक्त करतो. त्या उपचार पद्धतीमध्ये आपण कोणाला इजा करत नाही, सलाईन नाही, इंजेक्शन नाही, टाका नाही, फाटतोड नाही, काय नाही. नॅचरल थेरपीने पेशंट बरा होतो. फक्त तुमची कपडे काढून आमची कपडे घालायचे, उपचार घ्यायचे, 7 दिवसांनी घरी जायचं आनंदात. आपलं हॉस्पिटल अशा निसर्गाच्या सान्निध्यात उभं आहे की जिथं डोंगर, झाडी आहे, खेळती हवा आहे, सूर्यप्रकाश भरपूर आहे, पाण्याची चांगली सोय आहे, पार्किंगची चांगली सोय आहे, पेशंटला कसलाही त्रास होत नाही. सगळ्या तपासण्या एकाच छताखाली एकाच दिवशी एकाच ठिकाणी केल्या जातात. आपल्याकडे काढून मिळतो आणि त्याच दिवशी डॉक्टर सांगतात की MRI मध्ये काय निघालं, तुम्हाला ऑपरेशन लागणार किंवा नाही लागणार, आणि लगेच उपचार करून पेशंट 100% बरा होतो. तुम्ही अनुभवलंय.
हो, 100%.
आपल्याकडे आतापर्यंत तुम्ही किती पेशंट पाहिले असतील मणक्याच्या आल्यापासून?
आल्यापासून एक 50 पेशंट पाहिले 5 दिवसात.
बरोबर आहे. आणि शिवाय दुसरा कुठलाही पेशंट फक्त मणक्याचा आहे.
नाही.
आपले असे हजारो व्हिडिओ आहेत. आपण पेशंटचे व्हिडिओ घरी जाऊन पण काढतो ऑपरेशन नंतर, ते सुद्धा व्हिडिओ आपले अपलोड केलेले आहेत यूट्यूबवरती. असे हजारो व्हिडिओ आपण तुम्ही पेशंट लोक यूट्यूब चॅनलवरती बघू शकता आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्या व्हिडिओमधून मिळेल.
आपला पेशंट ऑपरेशन नंतर लगेच चालतो, जिना चढ उतार करतो, मोटरसायकल चालवतो, मस्त एन्जॉय करतो. हे तुम्हाला कुठेही जगात पाहायला मिळणार नाही. हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये बघायला मिळू शकतं. तुमचं मत काय डॉक्टर गुप्ते सर आणि इथल्या टीमबद्दल?
इथल्या टीमबद्दल आणि सरांचे आभार मानेल तेवढं कमी आहे टीम किंवा सरांच्याबद्दल, कारण का सरांनी एवढं मोठं काम महाराष्ट्रात राबवलं आहे की मणक्यापासून सर्वांनी मुक्त व्हा वेदनापासून. एक मिशन आहे त्यांचं की बाबा महाराष्ट्रात कुणालाही मणक्याचा त्रास होता कामा नये, मणक्यामुळं परत लोकांनी म्हणजे बेडवर झोपता कामा नये, ह्यासाठी त्यांनी मोठं मिशन राबवलेलं आहे की मणक्यासाठी की बाबा लोकांनी लवकरात लवकर बरं व्हावं मणक्यासाठी आणि व्यवस्थित फिरावं, त्यांनी कामं करत राहावं सातत्याने.
आपल्याकडं ट्रीटमेंट ही पेशंटला, प्रत्येक पेशंटला आमच्या कुटुंबातीलच कोणतरी घटक आहे हे समजून आम्ही उपचार करतो. जरी कुमारचं ऑपरेशन केलं तरी कुमार आमचा एक छोटा भाऊ आहे या दृष्टीने आम्ही त्याच्याकडे लक्ष ठेवलं आणि तो आज वेदनामुक्त झालाय. आम्हाला खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद. यावरती या. यावरती या. थांबा.
ما في كلام.
ओके.
كلام عربي.
Okay okay okay. काय आणि काय चाललंय? 2 मिनिटं खाली तू आला ना मध्ये त्याच्या.
काय तिकडे व्यवस्थित करा. अजून असं करतो, अजून काय गाडीचं काय एवढं अडचण नाही.
ओके.